ए बायको, काय लागली उचकायला इकडे तिकडं? हो.
साड्या घ्यायला लागली हो.
कशा साड्या घ्यायला लागली?
आता उद्या राखी पौर्णिमा नाही का? तुमच्या बहिणीला.
होय.
माझ्या लेकींना साड्या.
किती घेतल्या? लय घेऊ नको.
आता ह्या सगळ्या ट्रेनच साड्या आहेत बघा. आता वाटतं सगळ्या साड्या न्याव्या होत्या आता.
सगळ्या नेऊन काय दुकान टाकते काय घरी?
दररोज घालायची.
हां, तेवढा आहे.
किती छान कलर येतो बघा ह्या ट्रेन.
दिसतंय, छान दिसतंय. ठेव खाली, जेवढ्या पाहिजे तेवढ्याच घे, उगं काहीतरी ठेवू नको.
ही ट्रेनला साडी आहे बघा.
बरं, असू दे, चालतंय, असू दे, असू दे. तुम्ही बायका दुकानात घुसला का नाही?
दुकानात साड्या न्यायला तर पोरींसाठी बघा साड्या घेतली ते ही. ही एक घेतली आहे मुलीसाठी, ही पण घेतली आहे. आणि ही साडी जी घेतली आहे माझ्या ननंदबाईसाठी घेतली आहे बघा साडी. साड्या कुणा कुणाला हे, उलटी कुठली?
ती उलटी धरली. हां, ते बाय त्यातली उलटी झाली.
तर चला, साड्या आमच्या कशा वाटतात ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायचं.
बर.
आमचं ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा.
हां, लय पण घेऊ नको.
नाही घे.
हां, काम पुरतं की. हां, तर चालतंय. हां, व्यवस्थित रेट लावा आणि पिशव्या पॅकिंग करून द्या आणि पैसे बिशे मागू नका, महत्वाचं.
आणि मी पण सांगते, वर्षाकाठी बहिणींना साड्या घेताय तसं रेटचं बोलायचं नसतं या.
हां. होय, आला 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 आला, बायको तिकडूनच बोलली. बरं, असू द्या.
मग मी ह्या बाजूनेच बोलणार की मग आता.
बर बर बर, असू द्या, असू द्या.
हा?
चालतंय, चालतंय. आणि हा.
मग लगीन का होत नाही? ते काय म्हणते माहिती आहे का? नगरसेवक कधी व्हायचं, लगीन कधी व्हायचं परत?
म्हणजे यांना लग्नाची चिंता पडली.
हा, नगरसेवक नाही झाला चालतोय. ती म्हणते नगरसेवक कधी व्हायचं, मग लगीन कधी व्हायचं?
सत्य झाला तसं काय?
हा, सत्य झाला तसा.
झाला तसा.
हा.
चार वेळा, चार वेळा, चार वेळा, चार वेळा जेलमध्ये जावं लागेल.
इकडे ह्या साईडला या.
पहिला बायको कॉन्स्टेबल.
ए मोठी.
जल्दी.
मी बसतोय. म्हणजे लय बसते म्हणून भरल्यावानी.
तुम्हाला कसं लागला मग?
बघ की तसं लावलंय, आता काय करतो?
असू दे, त्याला काय नसते आजच्या दिवस. राखीचं आहे इकडं.
कसली बर्फी आहे राव? इकडे इकडे दे, इकडे द्या.
गरम गरम लय डेंजर आहे.
पप्पा कुठे गेले?
पडते त्याची.
हा. वाट.
पाय पडताना.
हा.
ए, रडते.
नाही नाही, तसं नाही. हा, वा वा वा, छान छान.
पाय पडते रडत ते काय?
झालेलं आहे.
रडतोय.
हा, तर चला, दोन नंबर.
गिफ्ट नाही, ती फक्त दोन गिफ्ट आहे.
ए, असं चिटिंग करायचं नाही मग.
लय मार.
नाही, ह्यांना कवा द्यायची ती माहिती आहे का?
केस कवा कामाला यायचं?
पैसे संपले हो. पैसे संपले.
ए, मग राखी बांध ना.
पैसे पडले, पैसे पडले.
5,000 माटी होत, पण ही 2,500 ती 2,500 गेले, संपले.
हा, लावा तर काय अडचण नाही.
तांदूळ ठीक असं तोंड. हो, बरोबर लागल्यासारखं वाटते.
पडलं होय मम्मीला.
तुला काय म्हणलं मी? ही 2,500 ती 2,500 गेलं म्हणलं ना तुला.
बसा की जरा थोडं 5 मिनिटं.
संध्याकाळी तिकडे जेवण आहे फ्रेश माउंटला, हॉटेल फ्रेश माउंट. 2 महिने 2,500 खर्च नको वसूल करायला.
वरची चांदीची.
ते हुडकायला तर दिवस जाईल 2-3 दिवस. कुठं आहे फ्लॅश मोड? फ्लॅश मोड कुठं आहे?
गप बस.
आधीच 8 दिवस हाला लागला.
म्हणा दिवस.
8 दिवस हाला, फ्लॅश मोड कुठं आहे?
आता चार होत्या त्या, चार होत्या, चार राख्या होत्या त्या आणि चिव दीदी पण आहे की.
आत्ता पण
जाम जाम.
बॉक्स आपापल्या घरी घेऊन जावा.
खतरनाक खतरनाक.
हा, बरोबर आहे.
हा, गरम म्हणून त्या कडल्या घरातले बाहेर असतं निवांत पटांगणात.
तिकडेच करा असते.
जर गेलं तर उकडणार होतं.
तिथं नव्हतं उकडत.
बाई कशाला जाऊ तुझ्या?
का बाई सीता आणली अडीच हजाराला?
बघा इकडे.
बाई सत आणली.
हा, पाया पडा आणि चला उठा.
पाया पड असं जोर असं धक्का दे त्याला.
ए, तुला पाया पडायचंय परत.
इसर नव्हती ती इसर हा.
मग
सांगत सांगत कुठला बड्डे येतो हो.
अगं आधी कोकोला आवाज असते, मग ते येऊन लावायचं.
बरं, वावळा वावळा वर केलं. छान.
डोक्याला लावलं.
उरक्त घ्या, उरक्त घ्या एक.
काय करू, काय करू?
कोकोला आवाज, कोकोला आवाज राहिलं, कोकोला आवाज राहिलं की लावू. अरे लाव कुकू, कुकू लावायचं राहिले ना, लावलंच नाही ते ना.
लाव वड पटावर तसाच वर.
कुंकू लाव, कुंकू लाव.
बस बस, टोपी मुलाला.
आणि आता लाव तांदूळ तुझं पहिलं.
बघायचंय का?
तांदूळ लाव आता.
कुठं नाही अजून, अजून नंबर आला यायचा त्याचा.
ह्यांना गिफ्ट नाही पाहिजे, त्यामुळे बसवलं ना मला.
मुली धरते. हो, आता छान लावले, आता भारी लावले, आता लावले लावले.
आता
हा, चला इकडे बघा, चला वेळ वेळ.
तांदूळ टाक की.
तांदूळ टाक की.
टाकायचं राहिले की आता.
ए, ते गिफ्ट देणार म्हणलं.
तांदूळ चला.
राहिलं तांदूळ टाकायचं.
काहीच करत नाही.
फुलं बी राहिली टाकायची.
हिला माहित.
हा, इकडे बघ.
राखीच तेवढी मोठी आणली.
राखी लय मोठी आहे, बहुत बडी आहे.
पेढा चारायला राहिला ना.
चारला की.
अरे, तू थांब.
तिचा मेकअप कडायला लागला, त्यामुळे कळ नाही दिला काय.
इकडे बघा, फोटो काढू छान.
इकडे बघ.
एक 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 एक.
पाया पड.
अरे.
पाया पडू द्या मग पहिले तू.
हा, पाया पडू द्या.
सबको सब.
बारके कोण आहे?
लय मारणार आहे. त्यांना जोरात हाणलं की त्याचं काय खरं नाही परत उद्या मग. आज नाही, आज राहू द्या.
बस बस.
लय चुरू चुरू बोलते फटाकडे. चिचुंद्री.
दे गिफ्ट चल.
द्या मग, आणा इकडे.
तिला एक नोट आहे.
लगा 50 रुपये असते का लागा?
काय हो तिला किती गिफ्ट दिले ती इकडे तिला.
कोण ठेवलंय तिनं?
मला काय अर्थ दावा.
10 रुपये वाढ होणार.
माणसं गेला जाणार ती. एक सपाटा.
तयार नाही झालं
एक तर लगीन व्हायच्या आधी गिफ्ट द्या, परत बायको आल्यावर देता नाही देता काय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बोलताव नाही बोलताव.
बारकी आली आता.
माझं गिफ्ट तयार करून टाकले पण तयारच झालं नाही आज झालं.
लग्नाचे काढणार का?
लाव मोठा लाव. हा पुस सगळं पहिलं आधी.
तनीला म्हणणार तू.
पुसत असते रे.
पुसायचं नाही, पुसायचं नाही.
अरे ती काढ पहिलं सगळं.
अरे, राहू दे. अरे, राहू दे पोरा, उद्या.
काढत असते इकडे.
मामा येड्यात काढते का आणि येड्यात निघते.
आता पुसायला म्हणजे आता काय?
तसं नसतं पुसायचं.
असं लावावं असतंय.
तसं लाव तिथे का तांदूळ तुला तांदूळ तर लागलं का त्याला?
तसंच माझ्याकडे तशी पण
लाव, नीट लाव.
नीट लाव, हा. मळवट मारायचं. हा, बा.
तो काय कसं चिमटे धरून लावती आता असं लाव की. ए, तशी फुलं हाण.
वाढदिवस आहे.
पेढा
फुलं नसते ते टाकायचं.
काय असं?
लेकरांना काय कळते राव.
36 येते का?
आता अर्धा बिर्ता खा की रे.
6 लिटर देतो 36ला.
सुट्टी नाही हो.
हा, 36 द्या म्हणा मग वाटलं.
बाकी दाखव पुढे बांध, पायाला बांध, पुढे बांधायचं, काय अडचण नाही.
36 द्या की ते 5 लिटरवाला.
आहे ते
मग त्या गाणे म्हण मुंडे हलवायचे.
मेरी प्यारी बहना.
फोटो काढू, फोटो काढू.
राखी के दिन के दिन.
इकडे बघा.
चला, नाश्ता बघा.
काय धरून आले आणि बसला कोणाला येड्यावनी.
काय केलं आता?
हस की जरा.
हा, चला पिल्लू, उठा आता.
तो अजून हसते का?
आता काय?
वाक्य हा.
नीट लाव, सरळ नीट लाव.
ए, बरोबर आहे.
ए, बादाड्याच्या बादाड्याच्या नीट लाव. तने. थोडंसं झालं की नीट लाव. चिमटे.
तांदूळ लावा.
तांदूळ लावा ते वाळून चांगलं.
तांदूळ लाव हातात.
चिमटीत लाव.
नीट लाव.
आताच नाहीत लाव मला.
ए, तसं नाव चिमटीतच असते काय? लाव.
जरा बघ थोडं खाली.
लाव हा.
बघू.
हा, घ्या, ओके.
असा. चांगलं दिसतं बघ बरं.
अध्यक्ष झाले का वाटतंय आता.
बघ बरं, हा, असं.
मळवट भरायची.
पेढा पेढा.
मळवट भरायची.
गामान दुसरीकडे पण चिटकायला लागले.
रोज कोण खायचं आता का? खा.
त्याला ठेवा.
राखी बांधून घ्या.
नाही, नाही, वेगळा.
तुमच्या हळद तिकडून खाली वरती ती पोरगी खाली.
चोर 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 चोर.
देऊन टाक.
पुढल्या वर्षी 1 रुपया वाढला जाईल.
हा.
मानधन वाढलं जाईल.
वर्षाला.
हा, वर्षाला 1 रुपयाला वाढलं जाईल, कारण इकडं
देखो.
पुढल्या वर्षी काय माहिती लगीन करून जाते त्या का काय.
तर बँक पुढल्या वर्षी.
व्यवस्थित.
तिच्या मनावर.
Serious matter.
इकडे बघा, थांबा.
चार वेळा ओवळायचं असतं.
ओवळा अजून एकदा.
हा, हस.
खरं खरं असं.
बस बस.
ती शेवंता दिसली नाही हस. पलिया गल्लीली. हा.
चंपा.
त्यांना आशीर्वाद दे चांगला, पुढच्या वर्षी लगीन होते म्हणून.
तसलं काय देऊ नको.
आशीर्वाद दिला.
दहावीतनं पुढं जाऊ दे.
लाजच आहे मग इथनं, फटाके.
मनातली मनात द्या, मनातली मनात कळत नाही कुठला ते.
दहावीत दहावीतनं पुढं जाऊ दे.
घोड्याच्या कडेला जा.
गेल्या वर्षी कागदात गुंडाळून काय आणलंय? खरं सांगायचं कागद जुना आहे.
आता दाखवायचं नाही ते वाटतं.
फोटो काढा, फोटो. त्याने फोटो काढ.
त्यालाच भेटले, त्याने गिफ्ट काय आणले.
हम्म,
असं तर चिकटपट दिसेल त्याने.
काय?
ते तोंडात खायचं.
बघा जरा असं शिका गिफ्ट द्यायला.
मागली पोरगी.
पैशाची बचत आहे हो.
बचत कंपनी.
पहिल्यांदा दिलं बरं का.
हा. बघा, पहिल्यांदा आहे.
पहिल्यापासून म्हणजे
आणि काय आणलंय?
अरे,
हा?
ड्रेस आहे ड्रेस.
ए, खुश वा.
ओके.
फडकून दाखव, उघडून दाखव सगळा.
फडकून दाखव.
नाही पडत.
छान आहे, छान आहे ड्रेस.
छान आहे, छान.
आता मला घेऊन जावं लागते.
एक नंबर, एक नंबर. तनी खुश.
ओकेच.
तनी खुश.
आणि खुश.
जावा
जावा जावा.
तनीची एक नोट मला दे तनीला.
ड्रेस मिळाला म्हणून.
हे आमचं दरच्या वर्षी रक्षाबंधन.
टिक्का लावून निसता.
हा, बघू इकडे. तांदूळ घे.
तांदूळ.
लाव दे टिक्का, टिक्का लाव. टाक असंच.
आणि घेऊन टाक.
बघू नका, ए, बघा नाही, थांब.
तसं का वर डोक्यावर टाकायचं असतं.
पेढा जरा आता शिकली तर त्या बारीनं तिला सांगावं लागते, लय सांगावं लागलं. आता बरोबर शिकली.
हा, हातात ठेव, हा.
थांब, थांब पिल्या, ठीक नका.
राखी बघ कशी आहे तुझी, छान आहे का?
घेतली बाबा बरोबर हातावर टेकवली. चिवडा
बघा.
असं वर करून बांध.
गिफ्ट बी रेडी आहे इकडे बा. बरोबर आणलं जे त्याचं.
हा, बरोबर देते.
तिला द्यायचा.
सापडण्याकर.
हा, मस्त गिफ्ट आहे शिवानी, एक नंबर विषय हा.
असं धर, चल दे हात.
थांबा, तुमचा फोटो काढू एक छान. थांबा थांबा.
आणले, चांगलं आणलंय, चांगलं.
इकडे बघ शिवानी खुशी. हा, इकडे बघ.
अगं राखी दिसत नाही.
राखी दिसत नाही एक हात.
खाल ना, खाल ना. हा,
हा, इकडे बघा निका, इकडे बघा.
ते आधार की हा.
राखीला दराचं असं खालून.
ए, राहू दे राखीला धरा, त्याचा कशाला धरा बघा.
हा, चला, हा गिफ्ट द्या, चला.
ओवळा, चला.
ताट घ्या.
हा.
गोळा अजून एकदा. हा, ठेवा आता.
घरी.
पाया पडा दीदीच्या.
वा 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 वा.
दीदीच्या पाया पडा.
बाजूला काढा.
ओढणी बिडणी सगळी घेतली.
हा, पाया पडा.
आता थोडं ढगळ आहे, फिट केलं चांगलं होतं.
होते फिट केलं.
द्या गिफ्ट तिला. जरा दाखवा काय गिफ्ट आणले आम्ही.
उघड.
वा.
दीदीला द्यायचं असतं ना कुशाला.
नाही.
उलटा देते का?
परत द्यायचं तिने ह्याला.
देखो देखो फिर.
उलट झालं का? उलट झालंय. किती माणसं आहेत, उलटं झालं.
ते झालं, ते झालं, झालं नाही, ते झालं.
तू दे, शिवानी तिला दे.
मोठा ड्रेस आहे.
शिवान तू दिला.
मोठा ड्रेस कुठला आहे?
शिवानी हा. दाखवा काढू आता काय.
थांब दोन मिनिट.
फोटो काढा.
बा.
सगळ्यांनी एडिटिंग करा.
ड्रेसचा काढा तर बा.
होय.
हा.
थोडी सगळ्यांनी एडिटिंग करा.
काढा काय बघा आणि घालून या लगेच जाऊन थोड्या वेळानं.
जावा चला.
दाखवा तुमचं जरा. अयो.
ए.
पॅन्ट घ्यायच्या बायचं राडावर चला.
हा, खाली गुंडळा गुंडळा होता.
खुशा, त्यांची पॅन्ट आहे, जा घालून ये पळ.
हा, बाई ही नाही, इकडे बसले.
शर्ट आहे. हा. वा.
छान, चला घाला घ्या, चला.
थांबा, थांबा, हे वळू दे की.
थांबा थांबा.
तिकडे फिरून बसा आता.
फिरून बसा, फिरून बसा.
ठेवत्यात ठेवत्यात, बॉक्सात टाक.
इकडे, इकडे दे.
मोठ्या बॉक्समध्ये टाक.
पाया पड खुशा दीदीच्या. पडली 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 ना पडली.
मग काय?
आमची शिवानी आली.
कशी बसली आहे बघ.
कशी शांत बसली.
लावा.
निवांत.
त्यांनी घातली का? त्यांच्या जावानं घातली.
घातले. वा वा वा, छान. अरे वा.
तिने बघितले सगळे.
तांदूळ टाका.
बस. हा, असू दे, जाऊ दे. साईडला घ्या. हा, हाताला बांधा.
टाका. हा, इकडे बघा.
बस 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 बस, परत खाली तो.
ते तांदळ ठेवला.
माग बांध जरा.
मग बांध, मग बांध शिवानी.
बांगडी मागवा हा.
हा, बांध तिथं.
हुशार आहे की.
अरे ते पोळं.
हुशार प्राणी आहे ते.
शिवधर लागला.
अलका कुबल कशी दिसतेय?
पुढे.
कशी दिसते?
काय पण म्हणू काय?
ती पेड आहे ते ठेवा.
अलका.
मला हाणेल पुन्हा.
ती लाडू आहे, लाडू ठेवा तिथं.
नाही, आमची अलका.
मला आणले ते.
होय, खरं का?
मग विषय आहे काय? मी नाव पडले तिचं अलका कुबल.
पहिलं मला लय
कमेंट मध्ये
आम्ही आम्ही आणलेला कुठं आहे ते लाडू?
अलका कबूल. कबूल.
यानं टाकलं, ह्यानं टाकलेलं ह्यानं.
तिथं चिवच्या बड्डेला आजीचं गिफ्ट होतं ते लाडू.
थांबा.
बिस्किट.
थांबा, इकडे बघा.
छान.
हा.
पण पॅक केलं आम्ही.
आवळा आवळं दे की, आवळ्यात राहिले का असं का का?
हा, अर्धच काम आहे.
अजून एकदा, अजून
थांबा.
अजून एक फिरवा.
अजून एकदा ओवाळ.
आम्ही खुश आहे. इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढ.
ओवाळ अजून एकदा.
नाही, ठेव राहू दे. दे गिफ्ट.
तू नाही.
मला दे मला.
थांब, मी सांगतो तुला असं कर. हा, तू दे तिला आता.
देऊन टाका. हा, दे. आता दोघी जावा आणि घालून या हो.
हा, जावा.
बरं का?
हा, जा तू तुझं घाल आणि तू तुझं घाल.
तुझी काळी पॅन्ट आहे, ती कसली पॅन्ट आहे?
निळे.
Grey grey grey.
हळू हळू.
केळी नको, केळी साईडला काढ.
साईडला काढ. हे काय आमचं हे लग्न झालंय का आमच्यात?
आणि कवा मेसेज येईल बघत राहायचं नुसता. कवा वाजता पिक कवा बघत
तू वाट बघ बस तिकडे, कधी टीव्ही वाजते.
मनात पडलं पडलं पैसे.
आला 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 आला.
लाडक्या बहिणी म्हणे काय?
तारीख आली बघायची नुसती, तारीख आली बघायची.
मोठी बहीण हे करायला लागले. ओ, तसं काय तुम्ही फिरवा फिरवी केले?
काय गं?
नाही, फिरा, फिरा,
इथलं उचलून तिकडे दिले काय?
स्कॅनरला मारायचं असल्यावर कसं करायचं?
होय, भावान दिलं ते.
स्कॅनर मिळत नाही.
असू दे, असू दे, असू दे, असू दे. अगं असू दे की मग.
त्या ह्याच्यात चार नोटा येते असल्या.
मग असू दे की मग.
दाखव त्याला, त्याशिवाय ते स्वपट नाही.
मग असू दे की मग.
नाही नाही, दाखवच.
नको, मला नाही बघायचं.
ते दाखव त्याला नोटा.
अरे अरे, मांजर मांजर.
मांजर नाही. सगळा खा आता, खाल्ला बरोबर सगळा.
ते उठ, नवीन कपडे घातले ती, पाऊस आलाय, कपडे बिपडे काढ बाहेर जा.
थांबा थांबा, मोबाईल चालू आहे 2 मिनिटं.
काय नाही, जा, जा.
जा पळत. बक्षीस कुठे गेलं? जा, दिसलं पण नाही.
टाकलं की.
बघा, थांबा, इकडे बघा.
थांबा, इकडे बघा, मी बी काढतो छान पैकी हसा.
ओके.
ओके.
बरं थांब, बोरगावला आई चालली ते आता.
मम्मी मम्मी,
चलो वाको खाली आजीच्या पडा चला. पोरग काय होऊ द्या, होतय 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 होतय.
काय उद्या का नुसतंच उद्या?
चला बघा, पुरी चालले ते बघा, ह्या नाती आहे, त्या नाती दोन्ही या दोन्ही. हा.
पहिला पेढा तुम्हाला.
हा. मग चिवीची काय आजी नाही काय? नाही चिवडे, आजी नाही काय तुझी? हा, चला मग चला, आता पाऊस आबाळ आलं या, पोरींना जायचं या. चला मग आता. चला चला. कुणी गाडीकार सांगितलं होतं?
सांगितलं.
कुणी कुणी सांगितलं होतं? चला चला, गव्हाने सांगितलं तुला तोंड नाही का नाही? बर बर, सांगू द्या. चला चला, आता या पुरी चालले ते बघा आमच्या आता. हा मग काय तर. हा चला चला, पाऊस यायला लागलाय, चला चला, tata, bye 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 bye.